जुन्या काळापासून ही पद्धत चालत आली आहे. बाळांना घुटी देणं हे खूप गरजेचं असतं. पण नॉर्मली आपण ज्यावेळेस डॉक्टरांकडे जातो त्यावेळेस डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात की बाळांना घुटी देऊ नका. पण आधीच्या काळापासून जुन्या आजी आपल्याला सांगतात की बाळांना घुटी द्याच. पण बाळांना घुटी का दिली पाहिजे हा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? किंवा बाळांना घुटी देणं हे गरजेचं आहे का? त्यांना ती पचते का? तर श्री स्वामी समर्थ, माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज ही खूप महत्त्वाची बातमी घेऊन आली आहे जी तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मी या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे की घुटी का दिली जाते, घुटीमध्ये काय काय असतं आणि घुटीचे फायदे काय असतात ते. तर घुटीमध्ये सर्वात महत्त्वाचे तीन हे पदार्थ असणं खूप गरजेचं आहे. पहिला पदार्थ आहे जायफळ. जायफळीमुळे बाळाला खूप छान झोप लागते. दुसरा पदार्थ आहे बदाम. बदामामुळे बाळाचं माइंड डेव्हलप व्हायला मदत होते. आणि तिसरा पदार्थ म्हणजे मुरडशेंग. मुरडशेंग म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल ना? तर बाळांच्या पोटात दुखणं, त्याचबरोबर बाळांच्या पोटांमध्ये मुरडा येणं हा शब्द तुम्ही ऐकलाच असेल आपल्या आजींच्या तोंडून. तर मुरडशेंग उगळल्यामुळे बाळांच्या पोटामध्ये मुरडा कमी येतो. नॉर्मली कसं होतं की नवीन बाळ जेव्हा घरात असतं त्यावेळेस घरातली लोकं हे आतबाहेर करत असतात, उन्हातून येतात, कुठून कुठून तरी थकून भागून येतात आणि त्यामुळे बाळांच्या पोटामध्ये मुरडा येतो. पण बाळांच्या पोटामध्ये मुरडा का येतो हे आपल्याला समजतच नाही. ते बिचार आपलं रडत असतं आणि आपण त्याला थांबवायचा प्रयत्न करत असतो. पण ज्यावेळेस बाळ खूप जास्त हालचाल करत असतं रडायच्या टायमिंगला, त्यावेळेस समजून घ्यायचं की बाळाच्या पोटामध्ये मुरडा येत आहे. तर घुट्टीमध्ये मुरडशेंग असणं खूप गरजेचं आहे. यामुळे बाळाला मुरडा कमी येतो आणि त्याला मुरडा न येण्यासाठी मदत होते. तर मार्केटमध्ये असे दगड खूप अवेलेबल आहेत. तुम्ही असा दगड आणून ठेवा, कारण की अशाच दगडावर तुम्हाला घुट्टी ही उघडावी लागते. घुट्टी उघडल्यामुळे बाळाला खूप फायदे होतात ते मी आधीच तुम्हाला सांगितले आहे. तर आता आपण पाहणार आहोत की घुट्टी तयार कशी करायची असते. तुम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये जाता त्यावेळेस घुट्टीसाठी जर तुम्ही त्यांना सांगितलं तर तुम्हाला एकत्रित अशी एक छोटीशी पिशवी मिळेल की त्याच्यामध्ये बारा ते पंधरा प्रकारचे पदार्थ आहेत. तर ते जे पदार्थ आहेत ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या म्हणजे आईच्या दुधातून ते जे उगळून तुम्हाला वापरायचे आहेत. साधारण तुम्हाला फक्त दोनच चम्मच दूध काढावे लागते आणि ते मी तुम्हाला जे दगड दाखवले त्याच्यावर टाकायचे आणि फक्त एक एकच लाईन तुम्हाला उघडायची आहे. फक्त बाळाला त्रास होतोय का याची काळजी घेऊन तुम्हाला करायचं आहे. साधारणतः तीन महिन्यापर्यंत तुम्हाला एकच रेष फक्त ओढायची आहे आणि ज्यावेळेस बाळाला थोडंसं बाळ मोठं होत चाललं आहे म्हणजे साडेतीन महिन्याचं झालं, चार महिन्याचं झालं, त्यानंतर तुम्ही एक एक रेष वाढवू शकता.
याचा फायदा काय, तर तुम्हाला समजेल की बाळाला ती घुट्टी पचतीये का. पण घुट्टी बाळाला देणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्या घुट्टीमुळे बाळाची तब्येत खूप छान होते आणि त्याला पण थोडंसं चव दुसरी घेऊ द्या ना हो. तेच तेच दूध पिऊन तो पण कंटाळलेला असतो. तर घुट्टीचा फायदा पण होतो, कारण की आता तुम्ही पण बघताय की मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस त्याला इंजेक्शन द्यायला जातो त्याला सहन होत नाही, तर ह्या घुट्टीच्या फायद्यामुळे तो छान असा झोपू शकतो, त्याची तब्येत सुधरू शकते. तर घुट्टी द्यायला अजिबात विसरू नका आणि मी जे सांगितले आहे ते नक्की फॉलो करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्या ज्या तुमच्या मैत्रिणी आत्ताच डिलिव्हरी झाल्या असतील, तुमची बहीण डिलिव्हरी झाली असेल, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे त्यांच्या पण मनात येणारे प्रश्न नक्की दूर होतील.